आजऱ्यातील त्या तिघी एकाच वेळी शासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण. वंदना, शिल्पा आणि प्राजक्ता यांचे यश अभिनंदनीय. तिघींचे होते तालुका आणि ग्रामस्थांकडून कौतुक.
आजरा तालुक्यातील वंदना, शिल्पा आणि प्राजक्ता या तीन मुलींच्या यशाची गाथा सध्या संपूर्ण तालुक्याला अभिमानाने सांगावीशी वाटतेय. कारण एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या गावातील या कन्यांनी राज्य आणि केंद्र शासनाच्या सेवा परीक्षांमध्ये उत्तीर्ण होत शासकीय सेवेत नियुक्ती मिळवली आहे. वाऱ्यासारखी पसरलेली ही बातमी, गावागावात लागलेले अभिनंदनाचे फलक आणि सोशल मीडियावर सुरू झालेलं कौतुक यामुळं या त्या तिघी आता तालुक्याच्या गौरवगाथेचा भाग बनल्यात. एमकोंड येथील वंदना बापू गायंगडे हिनं आर्थिक दुर्बल घटकातून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत महाराष्ट्रात 9वा क्रमांक मिळवत यश मिळवलंय. शेतकरी कुटुंबातून आलेल्या वंदनाने मिळवलेलं हे यश संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरतंय. पारपोली गावठाण येथील शिल्पा संदीप डेळेकर पाटील हिनेही MPSC स्पर्धा परीक्षेत यश मिळवत मंत्रालयात महसूल सहाय्यकपदी निवड मिळवली आहे. सर्फनाला प्रकल्पग्रस्त भागातून आलेल्या शिल्पाच्या या यशाने धरणग्रस्त कुटुंबासाठी आशेचा नवा किरण निर्माण केलाय. शिल्पाचे पती संदीप डेळेकर हेही विक्रीकर निरीक्षक पदावर आहेत, तर वडील महादेव पाटील हे आजरा तालुका मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. बुरुडे गावची प्राजक्ता प्रमोद कांबळे हिनेही जिद्द आणि सातत्याच्या जोरावर MPSC परीक्षा उत्तीर्ण करत कोल्हापूर वन विभागात नियुक्ती मिळवली आहे. ग्रामीण भागातून अत्यंत साधनसंपन्नतेच्या अभावात तयार झालेल्या या कन्येच्या यशाने गावातच नव्हे तर तालुक्यात प्रेरणेचा नवा पायंडा निर्माण केलाय. या तीन कन्यांच्या यशाबद्दल त्यांच्या कुटुंबासोबतच संपूर्ण तालुका आणि ग्रामस्थांमधून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. ही मुलं नाही, आमचा अभिमान आहेत, असा सूर गावागावातून ऐकायला मिळतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.